टाका टाकू वाटेल का? टाकू वाटत नाही. म्हणून त्यानं नगबुवा म्हणायचं, त्याचं नरडं कलम करत होतं. असले महाराजच मारल्यामुळं नारद नावाचा महाराज सापडला लास्टला. नारद नावाचा. आणि किती मोठा झाला ती माणूस बघा तुम्ही. आता सुद्धा आपण वाल्या कोळ्याचं नाव घेतो. पण पहिलं कसं होतं, वाल्याचा वाल्मिक होता. पण आता जग किती बदलले, वाल्मिकचा वाल्या होणार आहे. माहिती आहे का तुम्हाला? कळालं का पुढून सांगू? पहिलं वाल्याचा वाल्मिक आणि आता वाल्मिकचा वाल्या होणार आहे. एवढं जग बदलले. पण एवढे कुठाने त्या काळात सुद्धा होते. म्हणून परमात्म्यानं अवतार घ्यायचं ठरवलं.
धर्म रक्षावया.
जिकडं तिकडं हाहाकार झाला. म्हणून अवतार घ्यायचं ठरलं. धर्म रक्षावया अवतार घेशी, नापुल्या पाळीशी भक्तजना. मीटिंग झाली मोठी. कंसाचा एवढा अत्याचार झालता, पण तेवढा खराब असून सुद्धा बहिणीला म्हणेल ती केलं बरं. बहिणीचं लग्न करायचं ठरलं देवकीचं, आणि म्हणेल ती केलं. थोडे नाही, हर एक नमुन्याचे भांडे दिलं तर माय, हर एक नमुन्याचे कंसानं. म्हणेल तसलं राजा राणी कपाट सगळं सामान दिलं ते दोन तीन सोडून. पहिल्याच्या काळात दोन तीन देत नव्हती वस्तू. कोणते? की शेवगा देत नव्हती पहिलं. मी एका बाईला विचारलो, शेवगा का बरं देत नाही म्हणून. माय लेकीला असं दाबल्यावानी होतंय म्हटली.
बरोबर आहे का माय? आता देऊ लागल्यात का कस करायला लागल्यात? आता सगळं देऊ लागल्यात. पकड देत नव्हते पहिले. तिला विचारलो पकड का बरं देत नाही? लेकीला माझ्या चिमटे धरलेले होते म्हणून देत नव्हती. गॅस सिलेंडर देत नव्हते. आता सगळं देऊ लागल्यात. हे सगळं दिलं कंसानं, म्हणून ते दिलं. एवढंच नाही, गावातल्या गावातून बहिणीला दिलेलं असल्यामुळं रात्री वरात काढाय तिकडं गेला रथावर दोघाला बसून. आम्ही बराबर वरात काढत असतो. देव बी गुन्हा रात्री वर, देव बी गुन्हा रात्री. एवढ्या आनंदानं बहिणीचं लग्न लावताना वरच्या देवाला का खाऊन उकडत असेल का? आणि वरून आकाशवाणी झाली.
आकाशाची वाणी सांगत.
नंबर एकची वरात चालू असताना वरून आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगतशी कंसा आणि मानी हा भरवसा, आठवाईचा पुत्र, तुझ्या बहिणीचं आठवं लेकरू तुझं काटा काढणार आहे म्हणून. मग एवढं ठळक सांगितल्यावर ना का पेढे वाटले होय? कंसाची काही चूक नाही बरं पाटील, इमानदारीने सांगतो तुम्हाला, कंसाची काही चूक नाही, फक्त समजून घेतला नाही आम्ही कंस. तुझ्या बहिणीचा आठवं तुझा काटा काढणार आहे म्हणजे ह्यानं का गुळ खोबरं वाटतं का? लगेच तिची केस धरली.
हात तो धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेव.
आधी नवरीची म्हणजे देवकी मातेची केस धरले आणि खडग काढलं. खडगन तलवारीमध्ये दोन नमुन्याचा फरक आहे बरं. तलवार कशाला म्हणावं? एकीकडूनच कार असते तिला तलवार म्हणावं आणि दोन्हीकडून कार असते त्याला खडग म्हणाव. घेऊन या खडग माराया धावला आणि हात तो धरिला. बरोबर वसुदेवानं हात धरलं. ए कंसा, हात लावायचं नाही. कंसान म्हणलं, ए माझी बहीण, इतकी दिवस तुझी बहीण होती, आता माझी बायको आहे. एक बार लग्न झालं की तिला जलंबर सांभाळायचं, आपण करारनामा झाला म्हणून समजायचं, तिला सांभाळावंच लागते. त्याच्यात वाद हात लावायचं नाही माझ्या बायकोला म्हणलं वसुदेवानं. बहीचं आठवं पोरग मार, आठवच मारणार आहे की आठवं तुला देतो. मग त्या काळात वसुदेव जेवढं खरं बोलत होता तेवढं कंस म्हणजे कोणीच खरं बोलत नव्हतं. कंसानं सुद्धा वसुदेवावर विश्वास टाकणं म्हणजे कंस चांगला होता बरं मात्र, बरोबर आहे ना आपला? नाहीतर ही जी राक्षस राक्षस दैत्य म्हणताव ना, ते जर पक्क राहिलं असतं कुणावर विश्वास ठेवलं नसतं. आठवं तुला देतो म्हणल्यावर विश्वास ठेवलं, नेऊन तुरुंगात टाकलं, पहिलं लिकरू झालं. येऊन कंसाला सांगितले तुमच्या बहिणीला पहिलं पोरग झालं. मग जाऊ द्या काकराच्या, आपल्याला आठवं पाहिजे म्हणलं कंसानं. तेवढ्यात नारायण नारायण नारद मुनी आले. काय आनंदाची बातमी आहे, माझ्या बहिणीला पहिला मुलगा झालाय. पहिला झालाय का आठवा झालाय म्हणलं कंसानं. अरे पहिलाय देव आहे म्हणला, इकडून तिकडं माफी केल्यावर बी 8 होते, तिकडून इकडं आल्यावर बी 8 होते म्हणलं. भारी गड्या म्हणलं. लगेच एक मोठी शेण ठेवायला लावलं. त्या पहिल्या पोराला गरगर फिरून आपल्याला एका क्षणात काटा काढला. 2 मारले, 5 मारले, 6 मारले, सातव्यानं गरोदर होती, 7वा महिना होता, रात्री झोपलेली आणि रात्रातूनच सकाळी उठली तर पोट साफ झालं देवकीच. आणि इकडं गोकुळामध्ये रोहिणी नावाची दुसरी बायको होती वसुदेवाची, तिला 7वा महिना, रात्री जेवून खाऊन झोपलेलं आणि सकाळी उठून बघते 7वा महिना. हिनं म्हणाली आपला पण जिरालं, कंसाला भिवून जिरालं म्हणाली देवकी. आणि तिकडं म्हणाली की रात्रातून कार्यक्रम असा कस काय आला, लोक सगळं नाव ठेवलं. पुन्हा आकाशवाणी झाली. आता तेवढं सांगत बसत नाही. आकाशवाणी भागवतामध्ये लय बार झाली आहे बरं.
लोक नाव ठेवले ना रोहिणीला, बघा नवरा जेलमध्ये आहे, हिला सातवा महिना असं जमतंय का असं म्हणाले तिला. पुन्हा आकाशवाणी झाले, ए गोकुळचे जन हो, रोहिणीला जर कोणी नाव ठेवलं तर जिभीत आळ्या पडतील. पुन्हा बी नाव ठेवू लागली. लोकांचं काय राहते, कोणी कोणी गोळ्या देतात, जिभीत आळ्या पडल्या. पुन्हा आकाशवाणी झाली, ज्याच्या जिभीत आळ्या पडल्या त्यानं रोहिणीच्या पाया पडा, जाऊन पडले की आळ्या चालल्या, बिना औषधाचं. असे की शास्त्र कधी कधी भुलकावणी देते माणसं. तिकडं बी कार्यक्रम झाला आणि योगमायानं मिळवल्यामुळं दोन्ही बायकाला लेकर होणार इतकी ताकद तयार झाली. आठव्यानं गरोदर राहिली. आठचा आकडा लई चांगला आहे बरं, तुम्हाला माहित नसेल सांगतो. तुम्हाला मराठी उजळणी येते का? मराठी उजळणी आता आपणाला शिकवतो ते पाटल्यास गोल काढ म्हणायची आणि त्याला एक दांडीवड म्हणायची, बरोबर आहे? कोणता बी आकडा घ्या मराठीचा, त्याच्यात गाठ आहे. तुम्ही बघा, एक काढावं का एक, याच्यामध्ये गाठ आहे का? ही जी वरी गाठ आहे की नाही, दोन बी काढलो तर गाठ आहे, तीन ला तर दोन जागी गाठ राहत्या, बरमधात एक आणि खाली एक रपार मारतात. चारला बी बरमधात गाठ आहे, पाचला बी टाळावर गाठ आहे, सहाला दोन जागी गाठ आहे, सातला बी गाठ आहे, नऊला बी गाठ आहे. गाठ नसलेला आकडा कोणता? 8. म्हणून माझ्या कृष्णाला 8 नंबरला अवतार घेतले बरं. का बर? सगळ्या जगाची गाठ ज्यानं सोडते त्याला कृष्ण म्हणाव. तुका म्हणे सोडिल्या गाठी आणि दिली मिठी गाठ सोडावं लागते, उगं देव मिळत नाही.
गाठी आयासे.
तुमच्या माझ्यात बी बातचीत चांगली व्हायची असेल तर तुमच्यातली आणि माझ्यातली, माझ्यात असली तर मी माझी, तुमच्यात असली तर तुम्ही तुमची, एकमेकाची गाठ सोडलं तर होता परस्परे पडो मैत्र जीवाची, इतकी ताकद तयार होत असते. म्हणून 8 नंबरला देवकी माता गरोदर. दरबारला डवाळ जेवण करत होता वसुदेव. दरबारला म्हणजे असा मोठा कार्यक्रम नाही, दरबारला विचारायचं डोहाळे कशाचे लागले. आठव्यानं विचारलं तर डोहाळे कशाचे लागल ते, कुठाय चालून कुठाय मुष्टिक ये म्हणाव, असलं बोलाल की देव. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं, हे असलं सगळं बोललं. डवाळेच असले लागले होते. 8 महिन्याची गरोदर, बराबर 8व्या महिन्यातच लेकरू जन्मलं. आठव्यात बरं, मुळात तर आठव्यातली लेकरं टिकत्यात का माय? टिकत्यात का? टिकत नाहीत. आणि जे टिकत्यात ते गुन्हा राहत नाहीत.
तुम्ही म्हणताल कस काय? कृष्ण कितव्या महिन्यात जन्मलाय? 8व्या महिन्यात. आता किती दिवा लावलाय तुम्हाला मी सांगायची काही गरज आहे का? 8व्यातली मुळात तर होऊच नाही. 8व्यात झालं तर टिकत नाही, आणि टिकलं तर नाव केल्याशिवाय सोडत नाही, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये सुद्धा. ते 8वा कार्यक्रम परमात्म्याचा. 8 वर्षाची मूर्ती, तेव्हा ती पोरग उभारले का ती पलीकडे, हा तेव्हा तेवढं झालं. देवकी झोपलेली होती, तिला उठवलं, आई ए आई. तिनं म्हणली ज्या माईचे 6 लेकरं मारलं, 7वा मधल्यामध्ये जे झालं तिला आपण आई म्हणतात म्हणून डोळे उघडून बघतो तर तसलं आहे. देवकी म्हणली कोण आहेस बाबा? आई मला ओळखाय दिसतोय. अरे मी जेलमध्ये तुला बघतेच पहिली बार, तुझी माझी ओळख कशा? आई तुझं आठवं लेकरू म्हणला. देवकी म्हणजे एवढं कट मोठं राहतंय. आई तुला दोन गोष्टी बोलावं म्हणाला आणि मग बारीक हो म्हणाला म्हणलं. आणि काय बोलणार आहेस बाबा? नंदाच्या त्या 8 वर्षाच्या मूर्तीनं देवकीला सांगितले, कृष्णा म्हणजे आई, ए आई, मला इथं ठेवायचं नाही नंदाच्या घराला, म्हणजे नेई गोकुळाला. का माया उपजली तेथे ठेवी मजानी येते. एवढं सगळं सांगितलं आणि लगेच बारीक झालं. देव कुणाला म्हणावं म्हणून मला एकाने विचारलं पाहिजे, ज्याला बारीक मोठं होता येते त्याला देव म्हणावं. मी बी घरी काय करू, एका दिवशी असं पलंगावर उभारलो आणि उगाच उड्या मारायच्या चालू. घरचे सगळे बघणार ते काही म्हणाय नाही, त्याला नादच आहे तसला म्हणले ना बसले त्यांनी. मग ती रोजच उड्या मारला मी. 4-8 दिवस झाल्यावर आईनं म्हणली, रोज बघलाले घंटा दीड घंटा उड्या मारलायस कशासाठी आई? आणि ते कृष्ण बारीक होते म्हण, मग ती बारीक हो म्हणून उड्या मारला राव. आईनं म्हणली आपणाला बारीक व्हायला येत नाही, मग कसं होता येते? त्याच्यासाठी एक अभंग पाठ करावं लागते, बारीक होते म्हणली आईनं. मी म्हणलो कोणता अभंग आहे? लहानपण. एवढ्या अभंगावर बाकी जा बारीक होता येत नाही. मग तेवढंच म्हणतो, लय भानगडीत पडत नाही. लगेच नवऱ्याला उठलं, हो उठा, 8 वाजल फडबडून उठलं. ते बघितलं त्या लेकराला, लेकराला रडायला म्हणजे बघितल्याबरोबर तर वसुदेव वक्षा बोक्षी रडाय चालू केला. ध्यान किंवा माय, इथं जेवढ्या माय बसल्यात ना, तुम्हाला माझी विनंती आहे, कधीच आपापल्या नवऱ्याला नवरा रडल असलं काम कधी करू नका. गड्याचा जातीने कधी रडायचं राहत नाही, गड्यानं रडूच नाही. का बर? एक बार जर गड्याचं धैर्य खचलं ना, गडी फाशी घेते बरं ध्यान ठेवा. म्हणून गड्याचं धैर्य कधी बाईनं खचू द्यायचं नाही. हे रडायचं काम कुणाचं आहे? ते स्त्रीचंच काम आहे ते. म्हणून बघा तुम्ही, गडी लवकर मरतात, बायका लवकर मरत नाही. का? कसलं बी दुःख गट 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 गिळल्यामुळं बाहेर पडत नाही ना. बायका एवढ्या गोष्टीला रडतात म्हणजे दुःख बाहेर निघतंय, म्हणून फ्रेश राहतात त्यांनी. आपण सगळं मध्ये जिरवून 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 फाटा निघून जाते, वय आपलं संपून जाते. का बरं? तर आपणाला घरामध्ये अण्णा म्हणतात, आपल्याकडे पद्धत आहे. घरच्या कारभाऱ्याला का म्हणतात? अण्णा म्हणतात का? आपल्या घरामध्ये बहुतांश 60% 70% घरामध्ये घरच्या कारभाऱ्याला का म्हणतात? अण्णा अण्णा अण्णा. किती बी पिशव्या भरून आणू द्या, अण्णा. पोत्यानं जरी आणलं तरी बी अण्णा. कुठवर म्हणतात अण्णा? अण्णा अण्णाला मोहताज होत असतो अण्णा. वसुदेव रडाय चालू केला. देवकी म्हणले, रडाय काय झालं? आता सगळं सांगितले म्हणली, गोकुळाला घेऊन जायचे आपल्याला.
पुन्हा रडाय चालू केला जोरात. आता का रडला लाव? तुला माहित आहे का एवढे लोक राखाय बसल्यात? मनशी रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. सगळ्याला दारू पाजराव म्हणून सांगितलं. पासलं एवढं एवढं लेकरू कसं घेऊन जावं? लगेच शिंदाडाचं टोपलं आलं. शिंदाडाच्या टोपल्यात टाकावं तर ती पद्यात चिरली असते अंगाला. लगेच मखमलचा कपडा आला, लेकराला मध्ये ठेवलं. एवढे साखळदंड हाताला होते. प्रश्न पडला काय करा. कोणत्या बी चांगल्या कामाला लागून बघा, काम कडला जाते बरं चांगल्या कामाला. सावनगिरा सगळं जवळजवळ एक वर्षभर तर एका कामावर होतं. अख्खं सावनगिरा चांगल्या कामावर. बीड जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे. लातूर जिल्ह्यातलं पहिलं गाव आहे सावनगिरा.